जर तुम्हाला ह्या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. राहुल, पेपर्स आहेत सगळे व्यवस्थित? तू स्वतः चेक केलेत ना? विराजसने कॉन्फरन्स हॉलमध्ये जाता जाता परत एकदा त्याला विचारलं. हो, सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत. गुड. तो पुढे जास्त न बोलता माईंच्या बाजूला जाऊन बसला. त्याची पहिलीच AGM असल्याने मनात थोडी धाकधूक होती. त्याने माईंचा हात हळूच धरला. माईंनी डोळे मिचकावतच सगळं छान असणार आहे ह्याची शाश्वती देत त्याच्या हातावर थोपटलं. 5 मिनिटांनी मीटिंगला सुरुवात झाली. अर्थात ही मीटिंग विराजस होस्ट करणार होता. It gives me great pleasure to welcome you all to the 21st annual general meeting of our company and to the first AGM after listing of our company shares on NSE and BSE. त्या सर्वांचं स्वागत करून विराजसने मीटिंगची सुरुवात केली. त्यानंतर management, new investment scheme, future project, marketing strategy सगळ्यांवर डिस्कशन करत मीटिंग जवळजवळ 2 तासांनी संपली. मीटिंग झाल्यावर सगळ्यांसाठीच लंचची व्यवस्था केली गेली होती. कंपनीची वाढती ग्रोथ पाहून सर्व डायरेक्टर्स खुश होते. माईंसमोर विराजसचं कौतुक होत होतं. माईही त्याची होणारी प्रगती पाहून खूप खुश होत्या. लंच करून विराजस डायरेक्टरसोबत बोलत असताना त्याचा PA तिथे आला. एक्सक्यूज मी सर, असं म्हणून त्याने विराजसला बाजूला येण्याची विनंती केली. बोल. विराजस समजून त्यांच्यामधून थोडं बाजूला आला. सर, तुम्ही मोठ्या मॅडमसाठी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली होती का? हॉस्पिटलमधून कॉल आला होता. डॉक्टर वेट करत आहेत. त्यांना एक मीटिंग अटेंड करायची आहे. ते विचारत होते तुम्ही 1 तासात हॉस्पिटलमध्ये येऊ शकता का? सर्वेशने विराजसला डॉक्टरांचा निरोप सांगितला. हो हो हो, त्यांना बोल मी 20 मिनिटात पोहोचतोय. Okay sir. Sarvesh होकार देत लगेच डॉक्टरांना कॉल करून ते येत असल्याचं कळवतो. माई आजी, आपल्याला निघावं लागेल. हॉस्पिटलमध्ये जायचं आहे ना? विराजस माईंच्या बाजूला उभा राहत त्यांना बोलला. अरे बाळा, मी ठीक आहे. खरंच ह्याची गरज आहे का? माईने त्याच्याकडे बघत थोड्या नाराजीच्या सुरात विचारलं.
माई आजी, ते डॉक्टरांना सांगू दे. तू डॉक्टर नाही. ते बोलल्यावर ऐकेन मी. आता चल, उशीर होतोय. डॉक्टर्सना एक मीटिंग अटेंड करायची आहे. तुझ्यासाठी थांबवलं आहे मी त्यांना, विराजस रागाने बोलला. तू काही ऐकणार नाहीस. चल मग. नाराज होत माई तिथून सगळ्यांचा निरोप घेत निघाल्या. लंच करून झाल्याने बोर्ड ऑफ डायरेक्टरही निघायच्याच तयारीत होते. तेही त्यांच्यासोबत बाहेर पडले. एकापाठोपाठ एक गाड्यांचा ताफा त्यांच्या ऑफिसमधून निघाला. माई आजी, असं तोंड नको पाडू ना. बोल माझ्याशी काहीतरी बोल विराजस. माई गाडीत बसल्यानंतर शांतच बसल्या होत्या. तो आजींची नाराजी समजून त्यांना बोलण्याचा प्रयत्न करत होता. तू गप्प बस. माझं ऐकायचं नाही असं ठरवलं आहेस ना? मग माझं बोलून काय काही फायदा आहे का? माई रुसून खिडकीबाहेर बघत बसल्या. माई आजी, तुलाही माहिती आहे की मी हे फक्त तुझ्या काळजीपोटी करतो. मग असं रुसू नको ना गं, विराजस काकुळतीने म्हणाला. तरीही माई त्याच्याकडे न बघता तशाच खिडकीबाहेर पाहत बसल्या. बरं, नको बघूस आणि बोलूही नकोस. पण ह्या बाबतीत मी कधीच तुझं ऐकणार नाही. विराजसही फुगून बसला आणि खिडकीतून बाहेर पाहू लागला. ड्रायव्हर दादा त्यांची ही लुटूपुटूची भांडणं एन्जॉय करत गालातल्या गालात हसत होते. 5 मिनिटांनी ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले. विराजस रिसेप्शनवर जाऊन सांगू लागला, आमची डॉक्टर पराग यांच्याकडे अपॉइंटमेंट आहे. तुमचं नाव सर? रिसेप्शनिस्टने विचारलं. विराजस, त्याने उत्तर दिलं. रिसेप्शनिस्टने डॉक्टरांना कॉल करून अपॉइंटमेंट कन्फर्म केली आणि त्यांना आत जाण्यास सांगितलं. हाय डॉक, विराजस कॅबिनमध्ये डोकावत म्हणाला. डॉक्टर पराग त्यांचे फॅमिली डॉक्टर होते. लहानपणापासून तो त्यांना बघत आला होता. ते त्यांचे मित्र आणि मार्गदर्शकही होते. त्यामुळे कोणतीही औपचारिकता न करता विराजस सरळ कॅबिनमध्ये आला. हाय विराजस, प्लीज या. माझी पेशंट काय म्हणते? डॉक्टरांनी माईंकडे पाहत विचारलं.
ह्यालाच विचारा तुम्ही. माई तोंड वाकडं करत खुर्चीवर बसल्या. माई आजी, विराजसने सुस्कारा टाकला. डॉक, काल संध्याकाळी अचानक माई आजींना चक्कर आली. तुम्ही प्लीज त्यांना चेक करा. काही टेस्ट लागतील तर सांगा, मी लगेच करून घेतो. विराजस काळजीत म्हणाला. ठीक आहे, आधी त्यांना चेक करूया, डॉक्टर म्हणाले. माई, काल बीपीची गोळी घेतली होती का? डॉक्टरांनी विचारलं. हो, घेतली होती, माईंनी उत्तर दिलं. ठीक आहे. डॉक्टरांनी त्यांना नीट चेक केलं. विराजस, काळजीचं तसं काही कारण वाटत नाही. आपण एकदा माईंचं डायबिटीस चेक करून घेऊ. ते वाढल्याने कधीकधी चक्कर येऊ शकते. माई, तुम्हाला काही टेन्शन आहे का? डॉक्टरांनी विचारलं. दुसरं कसलं टेन्शन असणार ह्या वयात? मला फक्त ह्याच्या लग्नाचं टेन्शन आहे. माईंनी विराजसकडे रागाने पाहत उत्तर दिलं. विराजसने त्यांचं उत्तर ऐकून डोक्यावर हात मारला. ही काहीच सुधारू शकत नाही अशा प्रकारचं एक्सप्रेशन त्याच्या चेहऱ्यावर उमटलं. डॉक्टर पराग त्यांच्याकडे पाहून खळखळून हसले. डॉक, तुम्ही पण. विराजसने छोटासा चेहरा करत डॉक्टरांकडे पाहिलं. डॉक्टरांनी हसू थांबवत बेल मारली. तशी सिस्टर त्यांच्या केबिनमध्ये आली. सिस्टर, ह्यांची डायबिटीस टेस्ट करायची आहे. माई, तुम्ही हिच्यासोबत टेस्ट करून या. माई उठून सिस्टरसोबत बाहेर टेस्ट करायला निघून गेल्या. विराजस, त्यांना एवढं बोलायला खूप इच्छा आहे तर का नाही तू विचार करत? ह्या वयात त्यांनी जास्त स्ट्रेस घेतलेला चांगला नाही. त्यांची तब्येत त्यावर परिणाम होऊ शकतो. त्या तुझ्या चांगल्यासाठीच तर बोलत आहेत. एकदा नीट विचार कर. डॉक्टर पराग यांनी त्यांच्या परीने विराजसला समजावलं. मी विचार करेन डॉक, पण खरंच काही मोठं प्रॉब्लेम नाही ना? विराजसने थोडं सिरियस होऊन विचारलं. डोंट वरी, असं काही मोठं नाही. डायबिटीज वाढलं असेल तर मी मेडिसिन चेंज करून देतो. त्यांच्या गोड खाण्यावर थोडं कंट्रोल ठेवावं लागेल. चालेल डॉक. सॉरी, तुम्हाला आमच्यामुळे थांबावं लागलं. विराजसने दिलगिरी व्यक्त केली. It's okay Virajas. Mai blood test करून केबिनमध्ये परत आल्या. माई, रिपोर्ट उद्यापर्यंत येतील. तुम्ही आता घरी जाऊ शकता. रिपोर्ट आल्यानंतर मी तुम्हाला कळवतो. डॉक्टर विराजसकडे बघून बोलले.
विराजस मान हलवत उठला. Thanks doc. Shake hand करून त्यांचा निरोप घेऊन तो निघाला. गाडीत बसल्यावर माई परत खिडकीबाहेर बघत बसल्या होत्या. विराजसने मग उगाच त्यांना डिस्टर्ब केलं नाही. अर्ध्या रस्त्यात एक शॉप दिसला तसं माई खुश होऊन ड्रायव्हरला गाडी बाजूला घ्यायला सांगतात. रघु, गाडी साईडला घे. समोर आईस्क्रीमचं शॉप आहे. तिथून माझ्यासाठी 2 राजभोग कुल्फी घेऊन ये. माई आजी, काय चालू आहे तुझं? आपण तुझी ब्लड टेस्ट करून आलो ना? विराजस वैतागून बोलला. ए राज, तू गप्प बस. हां, एकतर तुझ्यामुळे माझं फुकटचं रक्त वाया गेलं आणि तरीही मी परत तुझंच ऐकायचं. काही नाही झालं मला. रघु, तू जातोस की मी जाऊ? माई विराजसला इग्नोर करून रघुला बोलला. रघु बिचारा गोंधळून दोघांकडे आईपाईने बघू लागला. जा बाबा जा, आता ही काही ऐकणार नाही. आजी, तू कधी कधी लहान मुलांपेक्षा जास्त वरचढ वागतेस. ते ऐकतात तरी त्यांच्या पॅरेंट्सचं, पण तू कोणाचं ऐकत नाही. हां, असू दे, म्हातारपण हे पण एक बालपण असतं. पण काय रे, तुला लहान मुलांबद्दल एवढं माहिती आहे? माई मिश्किल हसत त्याच्याकडे बघतात. तू ना इम्पॉसिबल आहेस. विराजस चिडून सीटला टेकून डोळे झाकतो. माई त्याच्याकडे बघत गालात हसल्या. कधीकधी त्याला असं सतवायला त्यांना मजा यायची. पण आज तर सेलिब्रेशन होणारच ना. त्याची आजची अचीवमेंट इतकी मोठी होती, मग त्याचं तोंड गोड करणं तर बनतंच. तसंही तो गोड खाणार नाही. मग माई जबरदस्ती किंवा इमोशनल ब्लॅकमेलिंग करून त्याला खायला भाग पडायच्या. आजही त्या तेच करणार होत्या. माई, आईस्क्रीम. ड्रायव्हर त्याच्या हातात आईस्क्रीम आणून देतो. हां दे. विराजस, हे घे, एक कुल्फी तू खा. नकोय मला, तो रागात फुगून बोलला. अरे बापरे, कोणीतरी रागवलंय का माझ्यावर? तो काही रिॲक्ट न करता शांत बसून राहिला. ए राजा, घे ना, माझ्यासोबत शेअर कर, नाही तर तुझं सक्सेस. माई हळव्या होत बोलल्या. माई आजी, तो डोळे उघडून आश्चर्याने त्यांना बघतो.
असा काय बघतोयस? धर खा आणि मलाही खाऊ दे लवकर, त्या त्याच्या हातात कुल्फी देत बोलल्या. विराजसच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याने लगेच तशीच त्याच्या माई आजीला घट्ट मिठी मारली. तू ना बेस्ट आजी आहेस, लव्ह you. बस बस, आता तर फुगा झाला होता, माई हसत त्याला चिडवतात. हो, तो तुझ्यामुळे. पण बेस्ट पार्ट काय आहे माहिती? हा फुगाही तूच फुगवते आणि फोडतेसही तूच, तो हसत बोलला.